पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांसाठी विविध योजना सुरू केल्या आहेत. या योजनांचा महिलांनी लाभ घेतला पाहिजे. पंतप्रधान स्वयंरोजगार योजनेमार्फत महिलांना सक्षम करण्याचं काम केंद्र सरकार करत आहे, असं प्रतिपादन भारतीय जनता पक्षाच्या नेत्या चित्रा वाघ यांनी Ahmednagar या ठिकाणी स्वरोजगार मेळाव्यामध्ये व्यक्त केलं आहे.
शक्तिवंदन महिला स्वयंरोजगार मेळाव्यात त्या बोलत होत्या. शहरातील टिळक रस्त्यावरील मंगल कार्यालयात संपन्न झालेल्या या मेळाव्यास धनश्री विखे, गीता गिल्डा, मालन ढोणे, ॲडव्होकेट अभय आगरकर, विनायक देशमुख आदींची उपस्थिती होती. यावेळी वाघ म्हणाल्या की नरेंद्र मोदी यांनी केवळ महिलांना सक्षम करण्याचे काम केले नसून महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना फासावर लटकवण्याचे काम देखील केले आहे. स्वयंरोजगाराच्या माध्यमातून महिलांनी सक्षम झाले पाहिजे, महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे असेच मोदी सरकारचे धोरण आहे. पंतप्रधान महिला स्वयंरोजगार यांसारख्या योजना तुमच्यासाठीच आहेत, त्याचा लाभ घ्या. महिला आज राजकारणात देखील पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. महिला राजकारणात देखील पुढे आल्या पाहिजेत असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
70 वर्षांपर्यंत तुम्ही जरी आज नगर शहरामध्ये राहत असला तरी कुठे ना कुठे आपली नाळ ही ग्रामीण भागाशी जोडलेली आहे. आपले माहेर ग्रामीण भागांमध्ये आणि शहरांमध्ये सुद्धा. म्हणजे 70 वर्षापर्यंत लोटे घेऊन जात होतो का नाही आपण? नेले का नेलेच नाही? जायचात ना, बाटली घेऊन जात असा. लोटा नाही तर बाटली, तिसरा ऑप्शनच नाही आपल्याकडे. जात होतो का नव्हतो? नव्हतो. बोला की मागच्या काळात जायचे का नाही? आणि मधल्या गाडी आली का उभं राहा, गाडी गेली का खाली बसा. हेच केलं, केलं का नाही? आणि कुणाला आवडतं का रस्त्यावर जायला? आवडतं आपल्याला? आपल्या आईला आवडायचं का? का माझ्या मुलीला मी रस्त्यावर पाठवून? पण इलाज नव्हता, कारण टॉयलेटच नव्हते. 70 वर्षात एक असे पंतप्रधान आले ज्यांनी विचार केला की या देशाची इज्जत आहे ना, या ज्या महिला आहेत ना, या सगळ्या या महिलांची इज्जत ही देशाची इज्जत आहे आणि आपल्या देशाची इज्जत रस्त्यावर नाही गेली पाहिजे. आणि मग आले शौचालय. मैत्रिणींनो, हे फक्त टॉयलेट नाही आहे, हे इज्जत घर आहे जे आज घराघरात दिले. एवढा विचार कुणी केला का आपल्यासाठी? कुणी केला? मला सांगा. कित्येक योजना दिल्या. लखपती दीदी बनवली. तुम्ही म्हणाल लखपती दीदी काय आहे?
पंतप्रधान आवास योजना. मला तुम्ही इथे जरा सांगा, जितक्या इथे उभ्या आहे की किती जणींच्या नावावर घर आहे का, जरा हातवर करा. स्वतःच पहिलं नाव बरं का, बायकोचं, दुसरं नाही, पहिलं पहिलं नाव नाही बाई, पहिलं नाव बायकोचं, दुसरं नाही बरं का, पहिलं नाव एकच आहे. तुझं नाव पहिलं आणि नवऱ्याचं दुसरं. अरे घ्या रे, काय वाजवा हिच्यासाठी, हिच्यासाठी पण अभयजी या दोघींच्या नवऱ्यांचा सत्कार करा. हा, अहो इथं आमच्या नावावर घरच नाही आहे, पण आम्ही कुठे? अभयजी घर कोणाच्या नावावर आहे? धनश्री कुठं? मी पण 2 नंबर. पण मोदी म्हणले आता जर घर पाहिजे पंतप्रधान आवास योजना, तर बाबाच्या नाही बाईच्या नावावर घर होणार आणि लाखो रुपयांचं घर करून आज देशामध्ये लखपती दिदी बनणार. तुम्हाला माहिती आहे बाकीच्या गोष्टी, किती आज्यांचे डोक्यावरचे केस गेले, कशाने गेले? तेल न लावण्यामुळे का कशामुळे? बोला की पाणी वाहून, पाणी वाहून, हंडे वाहून, एकावर एक, एकावर एक, एकावर एक, फार लोकांनी आपले पेंटिंग काढले. त्याला काय माहिती किती वजन डोक्यावर होते. हा, डोक्यावर हंडे, कळशी हातामध्ये, कमरेवर एक हंडा, 2-2 3-3 किलोमीटर बाया चालायच्या, पाणी नसायचं. घरचे ज्यांची जॉईंट फॅमिली आहे, मला माहिती आहे, मी अशा महिलांना भेटली पण आहे.
आपले खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी राष्ट्रीय वयोश्री योजना या वयोश्री योजनेच्या अंतर्गत 40 कोटीचा निधी आपल्या नगर जिल्ह्यामध्ये त्याचा वापरलेला आहे व त्याचे जे वस्तू आहेत जे वयस्कर लोकांसाठी जवळपास 40,000 वयोवृद्ध लोकांसाठी त्याचा लाभ झालेला आहे. ॲडिप योजनेच्या अंतर्गत जिल्ह्यात 10,000 दिव्यांग व्यक्तींना साहित्याचे वाटप झालेले आहे. अशा खूप साऱ्या योजना आहेत मोदी साहेबांनी ज्या बनवलेल्या आहेत, त्यांच्या डॉक्टर सुजय विखे पाटलांनी आणलेल्या आहेत. खरं तर आपल्या नगर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत जवळपास आकडा मला अंदाजे सांगता येणार नाही, पण ताई जवळपास 100 कोटीचा निधी, त्याच्याहूनही जास्त, तो माझा एक छोटासा अंदाज आहे की जेवढे मी उद्घाटन केले, दादांनी तर वेगळे केलेलेच आहेत, पण जेवढे मी उद्घाटन केलेले आहेत विकास कामांची, त्याच्याहून जास्त निधी सुजय दादांनी आपल्या मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या नगर जिल्ह्याला आणलेला आहे.
ताई, आमची एक जनसेवा फाउंडेशन नावाची एक NGO आहे, ज्याच्या अंतर्गत दुष्काळामुळं आत्महत्या झालेले जे शेतकरी कुटुंब आहेत त्याच्यातले 208 कुटुंब आम्ही जनसेवा फाउंडेशनने दत्तक घेतलेले आहेत आणि त्या कुटुंबातल्या महिलेला आपण एक एक गिरणी दिलेली आहे, ज्यांनी की ती तिचा रोजगार चालू करेल आणि त्यांच्या कुटुंबातल्या एका मुलाला आपण नोकरी देतो आपल्या संस्थेमध्ये आणि त्याच्यातून एक जी मुलगी त्या परिवारातल्या एका मुलीचा विवाह आपण आपल्या घरातून करतो.
प्रतिनिधी शब्बीर सय्यद, NTV news Marathi, Ahmednagar.